मैंने कोई पाप नहीं किए।
<laughs> ये सब क्या है?
ये मौत को परे करने के सामान है, मेरी दवाइयां हैं।
इतनी बहुत सी दवाइयां?
बीमारियां भी तो कम नहीं हैं।
ये क्या है, छोटी छोटी सुंदर शीशियां?
ये देखो, ये है टेरामाइसिन, माइसिन, और ये एक्रोमाइसिन, माइसिन, और ये है लैडरमाइसिन, माइसिन, और ये है गैरामाइसिन।
टेरा वो, एक्रो वो, लेदर ग्यारह।
वो भाई माइसिन।
हाँ समझ गया।
क्या समझ गया?
माई का अर्थ जानते हो?
मेरा पाप,
सिन का मतलब और माइसिन का अर्थ?
मेरा पाप।
<laughs>
अच्छा अच्छा अच्छा, तुम ये सारी चालाकी इसलिए कर रहे थे कि मैं अपनी जबान से मान जाऊं ये बीमारियां नहीं मेरे पाप हैं, हैं?
मित्र हो, यही है जिंदगी या जुन्या हिंदी सिनेमातील संजीव कुमार म्हणजेच एक उद्योगपती आणि विक्रम गोखले म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्यामधील हा एक अत्यंत सूचक आणि अर्थपूर्ण संवाद तुम्ही आत्ताच ऐकलात. मग तुम्हाला काय वाटतं, फक्त गोळ्या आणि काढे म्हणजे औषध असतं? नाही ना? मग औषध म्हणजे नक्की काय असतं? ऐका तर, खुली हवा हे औषध असतं, नियमित व्यायाम हे औषध असतं, कोवळ्या उन्हातला मॉर्निंग वॉक हे औषध असतं, कुटुंबासोबत जेवणं हे औषध असतं. <laughs> मात्र कुटुंबासोबत असं जेवणं हे अपेक्षित नाही आहे. पहा तर, माहीत आहे ना, laughter is the best medicine. It takes sixty muscles to frown, only sixteen to smile. Charlie Chaplin says a day without laughter is a day wasted. आत्ता जसं हसलात तसं खळखळून हसणं हे औषध असतं. भरपूर पाणी पिणं हे औषध असतं. <laughs> B M I bone mass index वीस ते पंचवीस ठेवणं हे औषध असतं. गोड प्रमाणात खाणं आणि आयुष्यातली गोडी वाढवणं हे औषध असतं. नैसर्गिक आणि गाढ झोप हे औषध असतं. सकाळी गायत्री मंत्र आणि संध्याकाळी शुभंकरोती आणि रामरक्षा म्हणणं हे औषध असतं.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
मराठी आणि देवनागरी भाषा बोलणं हे औषध असतं.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
आई वडिलांची सेवा करणं हे औषध असतं. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, सकारात्मकता हे औषध असतं. सुविचार हे औषध असतं. अवास्तव अपेक्षा न ठेवणं हे औषध असतं. शब्द से खुशी, शब्द से गम, शब्द से खुशी, शब्द से गम, शब्द से पीडा और शब्द ही मरहम. म्हणजेच चांगलं बोलणं हे औषध असतं.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवा.
योग आणि प्राणायाम हे औषध असतं. ध्यान हे औषध असतं. अर्थपूर्ण मौन हे औषध असतं. निखळ प्रेम हे औषध असतं. अवास्तव न रागावणं, न चिडणं हे औषध असतं. The best graduation in life is not B Com but it's be calm. Patience, सहनशीलता हेच औषध असतं. समाधान हे औषध असतं. चांगलं कर्म हे औषध असतं. ईश्वरस्मरण हे औषध असतं. प्रार्थना हे औषध असतं. कृतज्ञता हे औषध असतं. उन तमाम संघर्षों, कुर्बानियों और स्वतंत्रता संग्राम सेनानियों को याद करें जिनके बिना हमें ये आज़ादी नहीं मिलती. छोट्या छोट्या गोष्टी सोडून देणं हे औषध असतं. श्रद्धा हे औषध असतं. नेहमी आनंदात असणं हे औषध असतं. लक्षात ठेवा, पाच मिनिटांपेक्षा सिरियस नाही राहायचं, कारण तुम्ही संसारात आला आहात, I C यूमध्ये नाही. लता, रफी, किशोर यांची गाणी ऐकणं हे औषध असतं.
मेरा दिल
तू ही मेरी.
वो जब याद आए, बहुत याद आए, वो जब याद आए, बहुत याद आए, गमे जिंदगी जा ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन मैं यहाँ।
पण लक्षात ठेवायचं, औषधात आनंद नाही आणि आनंदासारखं औषध नाही. Happiness is a crazy mathematics, you see, it multiplies when you divide it. नम्रता आणि साधेपणा हे औषध असतं. बघा, डॉक्टरसुद्धा म्हणतात, I treat he cures. स्वभावाला औषध नाही म्हणतात, पण इगो औषधाला सुद्धा नसणं हेच मुळी औषध असतं. आणि बऱ्याच गोष्टींवर काळ हेच औषध असतं. <laughs> आता ही हल्लीच्या युगातली औषधं. मोबाईलपासून जास्तीत जास्त लांब राहणं हे औषध असतं. चालताना मोबाईल न बघणं हे औषध असतं. <laughs> चांगला व्हिडिओ स्किप न करता बघणं, लक्षात ठेवा, चांगला व्हिडिओ स्किप न करता बघणं हे औषध असतं. रात्री झोपताना मोबाईल स्विच ऑफ करणं हे औषध असतं. बघा, हल्ली औषधाच्या व्याख्या पण बदलल्यात. आता last but not the least, in fact the best. आत्तापर्यंत आपण इतकी औषधं बघितली, पण चांगले मित्र, अरे चांगले मित्र हे तर औषधांचं अख्खं दुकान असतं. मित्रांची साथ हे औषध असतं. पु ल देशपांडे म्हणतात, चांगले मित्र आणि औषधं दोन्हीही आपल्या आयुष्यातल्या वेदना दूर ठेवायचं काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते, पण मित्रांना नाही. आणि इतकं करूनसुद्धा घ्यावं लागलंच औषध, तर औषधासाठी गुगल जे ॲनिमियाऐवजी ल्युकेमिया दाखवतं ते न बघणं हेच औषध असतं. म्हणजेच आपल्या डॉक्टरांवरचा विश्वास हेच औषध असतं. आता बघा, या सगळ्या औषधात एक समान गोष्ट आहे. या सगळ्या औषधांना नसतं मॅन्युफॅक्चरिंग, नसते एक्सपायरी. ही औषधं बाजारात नाही मिळत, कारण ती आपल्याजवळच असतात. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आणि यांचा स्टॉक संपत नाही, कारण तो आपल्याजवळच असतो. ह्या औषधासाठी नाही पैसे मोजावे लागत, कारण ती अमूल्य असतात. आणि मुख्य म्हणजे ह्याला नसतं प्रिस्क्रिप्शन. काय म्हणताय, तुमची ह्या प्रिस्क्रिप्शनची फी काय आहे? अहो, ही औषधे सांगायची मी फी नाही घेत. <laughs> तुमचं आरोग्य आणि तुमचा आनंद हीच माझी फी आहे.
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.